नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही इथं बघू शकता आपला बकासूर आता जेजुरीच्या देवदर्शनासाठी आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता.
आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला, तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा. आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला, तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा. आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला, तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा.
पदरात घ्या, शांत व्हा, कृपा करा, पाठीशी उभा राहा, हात काढा. जय मल्हार म्हणा. बकासूरून एक महादक्षिणा ओळा फळ देतो. घरी गेले की बकासुरला फक्त चारायचं, बाहेर कुणाला चारायचं नाही हा. फक्त घरच्यांना वाटायचा. जरा जय मल्हार म्हणा, हात करा पुढं, म्हणा मल्हारीची वारी, चला आमच्या घरी. जय मल्हार म्हणा.
आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला, तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा.
बघू शकता मित्रांनो, इथं बकासूरची फॅन फॉलोइंग पण किती आहे. देवदर्शनासाठी बकासूर आला तरी एवढी फॅन फॉलोइंग बैला मागा असते, तुम्ही बघू शकता. एक प्रकारे आपल्या बैलाला देवाचाच आशीर्वाद आहे. एवढी फॅन फॉलोइंग बैलाच्या मागे आहे, बघू.